एकोणतीस जिल्ह्यांना अतिवृष्टीमुळे फटका बसला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं. आता या मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
पण याला काही कालावधी लागतो, ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही ना काही कालावधी लागतो, त्यामुळे ही मदत देणं सुरू केलेलं आहे. भाऊ, राज ठाकरे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन योजनेचे पैसे आता पूर्णपणे टाकण्याचा विचार सरकारने केलेला आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये टोटल पूर्ण पैसे जमा होतील, त्यामुळे काही काळजी व चिंता आता तुम्हाला करत बसण्याची गरज पडणार नाही. आलेल्या माहितीनुसार आता ऐन दिवाळीच्या दिवशी सरकारचा मोठा निर्णय मागच्या वेळेस झाला होता. तुम्हाला माहीतच असेल की सरकार म्हणत होतं की दिवाळीला आम्ही पैसे देऊ, मात्र सरकारला मागच्या दिवाळीच्या वेळेस पैसे देणं झालं नाही. मात्र आता दिवाळी झाल्यानंतर तीन ते चार दिवसानंतर पैसे सरकारने वाटप सुरू केले व काल बऱ्याच ठिकाणी पैसे आले, तर आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर नेमका पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होणार आहे ते पण सांगणार आहोत, कारण की आता सर्वात आधी पैसे हे एकोणीस जिल्ह्यामध्ये तसेच शहात्तर तालुक्यामध्ये पूर्णपणे वाटप होणार असून या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. मग यादीमध्ये तुमच्या एकोणीस जिल्ह्यापैकी कोणत्या तुमच्या एका जिल्ह्याचं नाव आहे का, तसेच चौऱ्याहत्तर शहात्तर तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव सरकारने घेतलंय का, सर्व काय आता माहिती बघायला मिळेल. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेला आहे. सरकारने काय सांगितलंय तर इकडे बघू शकता, ऐन दिवाळीच्या दिवशी सरकारला पैसे देणे झाले नाहीत, पण त्यानंतर सरकारने पैसे टाकले, मात्र काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजून पैसे जमा झालेले नाहीत. आता त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यात उद्या येणार त्याची पण यादी आता सरकारने दिलेली आहे. तसेच आता पीक विमा व नुकसान भरपाईच्या दोन वेगवेगळ्या याद्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. तर इकडे बघा, पहिली जी पीक विम्याची यादी आहे त्यामध्ये जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे देखील असून कोणत्या शेतकऱ्यांना आज पीक विमा मिळणार, किती रुपयांचा पीक विमा मिळणार, कोणाला सतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळणार, कोणाला अठरा हजार रुपयांचा पीक विमा मिळणार, त्याबाबतची सर्व काही माहिती त्या यादीमध्ये देण्यात आलेली आहे. व त्या यादीत हे पण सांगण्यात आलेलं आहे की कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील, ते पण माहिती आलेली आहे. कारण की आता जर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील, तुम्हाला पण वाटत असेल की आपल्या पण बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे टोटल जमा व्हावे, कारण की आता हे पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी दोन कामे देखील करणं गरजेचं आहे. ही दोन कामे जर तुम्ही केली नाहीत तर तुमच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे येणार नाहीत. मग कोणती दोन कामे करायची आहेत, सरकारने ती कामे काय करायला सांगितली ती तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी काय करूयात, कोणत्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये व शहात्तर तालुक्यांमध्ये पैसे आता वाटप होत आहेत त्यांची यादी आपण बघूयात. त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, सर्व काही माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजणार आहे. त्याकरिता फक्त लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता आपण जिल्ह्यांची यादी बघूयात. व त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता पीएम किसानचे दोन हजार रुपये इकडे बघा, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये याबाबत खुशखबर आलेली आहे. टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांना आता मिळण्याची शक्यता असून सर्वात आधी पीएम किसानचे दोन हजार रुपये लवकरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. नेमके कधी जमा होणार, तारीख सरकारने काय फिक्स केली, कोणती आहे, सर्व काय आता त्याबाबतची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता सर्वात आधी शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता यादी आलेली असून यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट पैसे जमा होतील. तर इकडे बघा सरकारने काय माहिती दिलेली आहे व इथे काय सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालं हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला होता. एकतर कमी पावसामुळे गेल्या वेळेस उत्पन्नात कमी घट होण्याची शक्यता काही ठिकाणी बघायला मिळाली, कारण की थोडासा पाऊस ऑक्टोबर इकडे ऑगस्ट महिन्यामध्ये कमी झाला, सोयाबीनचे उत्पन्न घटले. मात्र यावर्षी जास्त पाऊस झाला व शेती पिकांचे नुकसान झाले होते. हे तर तुम्हाला माहीतच असेल की आता सध्या स्थितीला सरकारने मोठा निर्णय घेतला. मग दिवाळीच्या दोन दिवसानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणाला अकरा हजार, कोणाला तेरा हजार तर कोणाला सतरा हजार रुपये मिळू लागले. तेव्हा मात्र शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला. मात्र अजून शेतकऱ्यांना पैसे देणे गरजेचे आहे. तर आता सरकारने पैसे वाटप सुरू केलेले असून आता नवीन तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टप्प्याटप्प्याने वाटप हे सुरू होणार आहे. यामध्ये पहिला टप्पा आता पीक विमा योजनेच्या पैशाचा आहे, दुसरा टप्पा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार, तर तिसऱ्या टप्प्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता हे जमा करण्यात येणार आहे. तर चला नेमके कोणते एकोणीस जिल्हे आहेत की त्या एकोणीस जिल्ह्यामध्ये आजपासून पैसे जमा होणार आहेत त्यांची नावे आता तुम्हाला सांगतो. यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पण आता बघायला मिळेल. आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तुमच्या जिल्ह्याचं नाव काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगा. तर चला यादी बघूयात. तर इकडे बघा आता यादीमध्ये पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा कोणता आहे, सर्व माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघा, मी स्वतःहून नाही तर या ठिकाणी पेपर आलेला आहे. तर बघा पेपरवरती काय सांगितलं आहे, म्हणजे जे पेपर येत असतात ना न्यूज बातम्यांचे पेपर, त्या पेपरमध्ये सांगितलं आहे की आजपासून अतिवृष्टी अनुदान वाटपास होणार सुरुवात, एक ना एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पैसे. म्हणजेच की ते सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहे होणार आहेत. कोणताच शेतकरी असा राहणार नाही की त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे आलेले नसतील. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात आता हे पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये बघा प्रशासनाकडून बाधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचं काम सुरू झालेलं असून आता पीक विम्याच्या यादीमध्ये शेतकऱ्यांचं नाव घेण्यास सुरुवात झालेली आहे. नुकसान भरपाईच्या पण यादीमध्ये शेतकऱ्यांचं नाव घेण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र आता ज्या शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली असतील त्यांचंच नाव पीक विम्याच्या यादीत येईल व त्यांना पैसे भेटतील. मग आता तुम्ही जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नसतील तर मग तुमचं नाव पीक विम्याच्या यादीत येणार नाही व तुम्हाला पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे मिळणार नाहीत, हे देखील लक्षात घ्या. मग आता तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कोणती कामे करायची आहेत ती पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर पुढे पेपरवरती काय सांगितलं आहे व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप सुरू होत आहेत ते देखील इथं लिहिलेलं आहे. तर चला ते देखील तुम्हाला आता वाचून दाखवतो. तर इथे बघा सांगितलेलं आहे की यामध्ये आता जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली असून सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप सुरू झालेलं आहे. यंदा दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना पैसे देऊ असा सरकारने शब्द दिला होता, मात्र दिवाळीत पैसे जमा झाले नाही. मात्र दिवाळी झाल्यानंतर आता आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. यंदा अतिवृष्टीने थैमान घातले होते, यामुळे हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. शासनाकडून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसानीची मदत देण्याची घोषणा करण्यात आली होती, परंतु तांत्रिक अडचणीमुळे दिवाळीपर्यंत शासकीय मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकली नव्हती. आता दिवाळीनंतर प्रशासनाकडून बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू झालेलं आहे व ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांच्या याद्या अपलोड करण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलेलं असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे, अशी माहिती उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल यांनी देखील दिलेली आहे. तसेच आता पैसे वाटप होणाऱ्या यादीमध्ये पहिला जिल्हा जालना जिल्हा आहे. तर बघा आता यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का? आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती काहींना सतरा हजार रुपयांचा पीक विमा तर अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई आता वाटपास मंजुरी मान्यता देण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यात जसे पैसे जमा होतील त्यानंतर पुढची यादी लगेच सरकार देणार आहे. तर इकडे बघा जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आता फक्त एकोणीस जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते लक्ष देऊन बघा. जर नाव असेल तर डायरेक्ट पैसे हे जमा होणार आहे. तर इकडे बघा यामध्ये जालना जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता सोडण्यात येणार आहेत. डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत असं देखील आपण म्हटलं तरी काय हरकत नाही. यानंतर तालुक्यांची यादी पण आलेली आहे. नेमके अजून कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी सरकार आता पैसे वाटप करत आहेत ते पण आपण बघणार आहोत. तसेच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये कधीपासून वाटप सुरू होत आहेत ती देखील माहिती आता पुढे राहिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघा आता यादीमध्ये तालुक्यांची नावे आलेली आहेत. तर पैसे वाटप होणारा पहिला तालुका अंबड तालुका आहे. जर तुम्ही या अंबड तालुक्यातून राहणारे असाल तर अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाच कोटींपेक्षा अधिकची रक्कम जाहीर केलेली असून डायरेक्ट ही रक्कम शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावरती आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून डायरेक्ट पैसे बँक खात्यामध्ये जमा होतील. यानंतरचा तालुका परतूर तालुका असून परतूर तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी व शेतकऱ्यांना चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. या ठिकाणी देखील डायरेक्ट पैसे आम्ही जमा करणार आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यानंतरचा तालुका भोकरदन तालुका. आता हा जो भोकरदन तालुका आहे या तालुक्यातील आता हजारो लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा हजार रुपयांचा पीक विमा तसेच पेरणीसाठी रब्बीच्या दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाईचे मिळणार आहे. ती टोटल रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोडण्यात येणार आहे, म्हणजे बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी व चिंता शेतकऱ्यांना करण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कुणीही काळजी व कसलीच चिंता आता करत बसू नका. तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की सर्व शेतकऱ्यांना आता एक चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची पण यादी आपण या ठिकाणी बघूयात व कोणते तालुके आहेत आता पुढील तालुक्याची पण नावे तुम्हाला सांगत आहे. आता फक्त आपण याद्याकडे लक्ष देत आहोत. तुमच्या जिल्ह्याची यादी आहे का नाही ते पाहण्यासाठी लक्ष देऊन तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे बघा, आता तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई पैसे वाटप होणाऱ्या याद्या तर दाखवत आहे, मात्र त्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. ती म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपये जमा होणार आहेत. होय, तुम्हाला जरी दोन हजार रुपये मिळत नसतील तरी यावेळेस नक्की तुम्हाला पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. होय, तुम्ही कसं काय म्हणत असाल तर होय, शंभर टक्के या ठिकाणी बघा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहेत पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये. लाभार्थी यादीत तुमचे नाव आहे का नाही ते एकदा तुम्ही बघू शकता. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पी एम किसान योजनेचे आता दोन हजार रुपये येणार आहेत. यादीत जर तुमचे नाव असेल किंवा तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर डायरेक्ट आता तुम्हाला पण हे पैसे मिळतील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व जास्त करून चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर आता यादी काय आहे, यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत व कधी मिळणार आहे, तर चला ती पण माहिती तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पहिला टप्पा तीन राज्यामध्ये सरकारने दिलेला आहे. तीन राज्यामध्ये सर्वात आधी पैसे देण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी अतिवृष्टी महापुराने शेती पिकांचे नुकसान झाले व शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची गरज असल्या कारणाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून तीन राज्यामध्ये वाटप केलेला आहे. तर चौथं राज्य आता महाराष्ट्र ठरणार असून पुढचा टप्पा आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघायला मिळणार आहे. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये टोटल पैसे हे जमा होणार आहे. तर या ठिकाणी बघा, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार. पहिला टप्पा तीन राज्यात जमा झालेला आहे, तर पुढच्या राज्यामध्ये आता हे पैसे जमा होणार आहे. तर आता यामध्ये पुढच्या राज्याचा क्रमांक म्हणून महाराष्ट्र पण आता यामध्ये आलेला असून आता फक्त पी एम किसान योजनेचे पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील तर दोन कामे देखील करून ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली तर डायरेक्ट पी एम किसान योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये इतरांपेक्षा सर्वात आधी जमा होतील. तर आता पी एम किसानचे पैसे मिळणार, आता पीक विम्याचे देखील मिळणार आहेत. पीक विम्याचे सतरा हजार पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तर नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये हे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मात्र आता यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे अर्जंट करून ठेवायची आहेत, कारण पैसे येण्या अगोदर ही कामे करा म्हणजे हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला एका पण योजनेचे पैसे मिळायचे नाहीत, हे लक्षात घ्या. जर कामे आधीच करून ठेवलेली असतील तर मग काळजी करण्याचं कारण नाही. तर चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत जेणेकरून आपल्या बँक खात्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होतील. आता सर्व काही माहिती आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत. तसेच अजून कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटप सुरू होत आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत, आता पुढच्या याद्या देखील आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा आता स्पष्टपणे माहिती सरकारच्या माध्यमातून जाहीर म्हणजेच की प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांना कसलीच काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. तर या ठिकाणी बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे वाटपाला सुरुवात होणार असल्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती टोटली रक्कम ही डायरेक्ट येऊ शकते. तर यामध्ये पाहू शकता सरकारच्या माध्यमातून आता डायरेक्ट पैसे वाटपाचं नियोजन आता जाहीर करण्यात आलेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे आता हे टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी देखील आता शेतकऱ्यांसाठी आपण बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारा तालुका आहे तो म्हणजे जाफराबाद तालुका. जाफराबाद तालुक्याचं नाव यादीत सरकारने स्पष्टपणे जाहीर करून टाकलेलं असून या तालुक्यातील शेतकऱ्यांना काहींना हेक्टरी अठरा हजार, काहींना वीस हजार तर काहींना पंधरा हजार रुपये वाटप होणार आहे. त्यामुळे डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की सर्वात मोठी आनंदाचे दिलासा देणारी बातमी देखील आता सरकारने जाहीर केलेली आहे. त्यानंतर इकडे बघा बदनापूर तालुका. बदनापूर तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. या बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता डायरेक्ट वीस हजार रुपयांचा पीक विमा सोडण्यात येणार असून हे टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला कसली चिंता व काळजी करण्याची आता गरज पडणार नसून तुमच्या बँक खात्यामध्ये टोटली पैसे वाटपाचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी देखील बातमी आपण म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यानंतरचा तालुका घनसावंगी तालुका याही ठिकाणी पैसे जमा होणार आहे. तर चला आता पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार पुढची देखील यादी पाहूयात. तर यामध्ये इकडे बघा आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका देखील या ठिकाणी जाहीर झालेला असून तो तालुका इकडे बघू शकता. या ठिकाणी मंठा तालुका आहे. मंठा तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमवणार आहेत. असे एकूण आठ तालुके सरकारने आता जालना जिल्ह्यातील घेतले असून या ठिकाणी पैसे वाटपाचं काम सरकारच्या माध्यमातून आता केलं जात असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. यानंतर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे तो म्हणजे धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतरा हजाराचा पीक विमा, अठरा हजाराची नुकसान भरपाई, सॉरी अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई आता ही वाटप होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. टोटल पैसे जमा होतील. त्यानंतर दोन हजार रुपये पी एम किसान सन्मान निधी योजनेचे देखील जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी गुड न्यूज, खुशखबर देखील आपण बोलू शकतो. आता कुणीच काळजी कसली चिंता करत बसू नका की पैसे येणार की नाही, आम्हाला कधी हप्ता मिळणार, कधी पैसे येणार. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती शंभर टक्के रक्कम जमा होणार आहे. शंभर टक्के टोटली पैसे येऊन जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता जास्त काही करण्याची गरज पडणार नाही. कारण तसा एक मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या वतीने राज्य सरकारच्या एक माध्यमातून घेण्यात आलेला आहे. एक सर्वात मोठे शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आपण बोलू शकतो. यानंतर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याला सरकार पैसे देत आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. आता डायरेक्ट पैसे जसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील तसे पैसे तुम्ही काढून आणू शकता. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. पैसे वाटप होणारा पुढील तालुका कळंब तालुका. कळंब तालुक्याचं पण नाव आता पहिल्याच यादीमध्ये सरकारने घेतलेलं असून या कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांना डायरेक्ट पैसे मिळणार आहेत. कारण की आता या ठिकाणी पंधरा हजार रुपयांची रक्कम पीक विम्याची मिळू शकते. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टोटली रक्कम जी आहे ती आता पूर्णपणे वाटप होणार असून डायरेक्ट दिलासा हा शेतकऱ्यांना मिळणार आहे असं देखील म्हटलं तरी काही हरकत नाही. या ठिकाणी बँक खात्यामध्ये हे पैसे जसे जमा होतील तसे तुम्हाला मेसेज येतील, तसे लगेच तुम्ही पैसे काढून आणू शकता. तर शेतकरी मित्रांनो, एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यानंतर इकडे यादी बघा. तर इकडे बघा, यादीमध्ये आता काय सांगण्यात आलेलं आहे ते एकदा तुम्हाला सविस्तर वाचून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी सरकारला पैसे देणं झालं नाही, मात्र आता पैसे येत आहेत. त्यामुळे तुम्ही पण चिंता काय करत बसू नका, कारण तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय आता जाहीर करण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाचीच बातमी आता तुमच्यासाठी आपण बोलू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे पैसे आता येणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पी एम किसान योजनेचा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे सॉरी नोव्हेंबरच्या एकोणतीस ते तीस तारखेच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जास्त काही काळजी करू नका. आता फक्त एका महिन्याच्या तुमच्या बँक खात्यात पी एम किसानचे पण दोन हजार रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशाच माहितीसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. येणारा पुढील व्हिडिओ लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कोणतं आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बातमी दिली जाईल. ही गोष्ट देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी. तसेच आता पीक विमा नमो शेतकरी योजनेचे अपडेट लवकरच या चॅनलवरती सकाळी ठळक बातम्याच्या आपण देत असतो, त्या देखील नक्की पाहायला बघा, कधीच पाहायला विसरू नका. धन्यवाद.